panchatatva हे असे आहेत जे ऑर्डर वाईज मी सांगतो तुम्हाला की उत्तरेपासून पश्चिमेपर्यंत आपण ऑर्डर वाईज जाऊ.
हं.
तर तुमची उत्तरेला जर तुम्ही कधी गेलात तर गावच्या साईडला बघा, तुमच्या फ्लॅटमध्ये बघा, तुमच्या स्टुडिओमध्ये बघा, जेव्हा तुम्ही उत्तरेच्या बाजूला जातो तेव्हा नेहमी तुम्हाला थंडावाच वाटणार, गरम नाही होणार.
हं.
उत्तर दिशेला कुठल्याच कधी कुठल्या घराच्या, कुठल्या बंगलोच्या किंवा फ्लॅटचा गरम नाही होणार, कारण की ते जलतत्व आहे.
हं.
आणि जलतत्वाचं काम हे आहे की जलतत्व हे नेहमी थंडच ठेवतं.
ओके.
जलतत्वाची विशेषता आहे, ॲट्रिब्यूट जे आहेत ते तुम्हाला इमोशनल करणार.
हं.
तर जलतत्वाच्या दिशेला झोपणारा माणूस थोडा इमोशनल असणार, पण त्याच्याकडे कॅश फ्लोची कधी कमी नसणार.
ओके.
तर जलतत्व ज्याचा बॅलन्स आहे त्याकडे कॅश फ्लो चांगलाच असणार.
हं.
जलतत्व अजून सांगितलं गेलं कुठला प्लॉट आहे, कुठला बंगलो आहे, त्यांच्या उत्तरेला जर पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल किंवा पाण्याचा काही स्रोत मोठा असेल. फॉर एक्झाम्पल जरा सांगायचं तर आपल्याकडे बॉलिवूडचे किंग आहे शाहरुख खान, यांचा बंगलो आहे मन्नत, त्यांच्या उत्तरेला पण पाणीच आहे.
हं. हं.
आणि इमोशन्सचा मी जसं तुम्हाला आता उल्लेख केला की उत्तरेच्या दिशेला इमोशन्स पण आहेत, इमोशनल होतो माणूस, तर इमोशनल किंग म्हटलं जातं.
हं.
तर शाहरुख खानचे जेव्हा तुम्ही मूवीज बघता तर तुम्ही बघितलं असेल की त्यांचे इमोशनलमध्ये ते असे किंग आहेत की तुम्हाला कुठल्याही इमोशन्सवरती तुमच्या डोळ्यातून पाणी आणू शकतात.
हं. बरोबर.
ते इकडेही पाणी येतंय आणि इमोशन्स येतात. तर उत्तर दिशेला असल्यामुळे त्यांच्याकडे इमोशन्सचे किंग आहेत आणि त्यांच्याकडे कसली कमी नाही आहे कॅश फ्लोची.
हं.
तर हे झालं उत्तर दिशेचं.
म्हणजे घराच्या उत्तरेला जर पाणी असेल तर ते शुभ असतं, उत्तम असतं.
तर सगळ्यात उत्तम शुभ. प्लॉटला, रिसॉर्टला, तुमचा रिसॉर्ट आहे आणि तुमच्या उत्तरेला पाणी आहे, तर तुमच्याकडे उत्तर आणि पश्चिमेला पाणी असलेलं नेहमी उत्तम. तो माणूस श्रीमंतच होणार.
Okay, okay. ओके.
त्याच्या पुढे आपण येतोय पूर्व दिशेला, वायव्य तत्व. उत्तरेकडनं वायू, वायू म्हणजेच काय, आपली झाडं.
हं.
तर उत्तर म्हणजे पाणी, पाणी आपण जेव्हा देतो झाडांच्या मुळाला तेव्हा झाडं येतात, म्हणून वायुतत्व. हे ऑर्डर वाईज आहे आणि असंच चालतं आणि असंच बॅलन्स करावं लागतं. तर पूर्वेकडे जाता तुम्ही तर पूर्वेकडे तुम्हाला ना गरम होणार ना थंड होणार, कारण की तिथे जलतत्व पण थोडं आहे आणि अग्नितत्व पण थोडं आहे. तर तुम्हाला मिड वाटणार, पॉझिटिव्ह वाटणार.
हं.
पूर्व दिशा ही पॉझिटिव्हची म्हणून जाणली गेलेली आहे.
हं.
तर तिकडे वायुतत्व आहे. जेव्हा आपण झाडाला पाणी घालतो झाडं येतात, वायुतत्व. वायुतत्वाची खासियत काय आहे, तिकडे प्राणशक्ती आहे. ठीक आहे. वायुतत्व तुम्हाला सोशल कनेक्शन देते. फॉर एक्झाम्पल युट्यूबर झाले, इन्फ्लुएन्सर झाले, तुम्हाला तुमचं चॅनलचं ग्रोथ करायचं आहे, सोशल कनेक्शन वाढवायचे आहेत, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट वाढवायचे आहेत, किंवा जेवढे IPS officers आहेत, कोण आहेत ते तुम्ही बघाल तर भारताच्या पूर्वेमधूनच येतात, Uttar Pradesh, Right.
हं. हं. उत्तर प्रदेश, UP, Bihar.
हां, तर ते आहे, ही त्याची खासियत आहे पूर्व दिशेची.
हां.
त्याच्या पुढे आपण येतोय दक्षिण दिशेच्या आसपास, आग्नेयापासून दक्षिण दिशा, तिकडे आग्नेय दिशा आहे, म्हणजे आग, अग्नितत्व आहे, अग्नितत्व आहे तिकडे.
हं. म्हणजे अग्नी. ओके, ओके.
तर तिकडे अग्नितत्वाचं खासियत कसं, जेव्हा आपण पाणी दिलं, झाड आलं, झाड आपण जेव्हा जाळतो त्यांनी अग्नितत्व होते, म्हणजे आग लावण्यासाठी आपण झाडाचाच उपयोग करतो, लाकडांचा.
हं. हं. बरोबर.
तर अग्नितत्वाची खासियत अशी आहे की अग्नी तुमच्या पैशाशी रिलेटेड आहे.
म्हणून श्रीमंत माणसाचे अग्नितत्व नेहमी बॅलन्स असते. अग्नितत्वाचं गरमशी संबंध म्हणजे पैशाशी संबंध म्हणजेच कसं, उदाहरण झालं तर जेव्हा तुझा एक मित्र आहे, त्याच्याकडे भरपूर पैसा येतो आणि तुला असं वाटतं की भरपूर पैसा आला त्याच्याकडे, आपण बोलतो ना खिसा गरम आहे, पैशाची गरमी चढली आहे, तर गरम आणि पैसा म्हणून रिलेटेड आहे आणि त्याच्या असं पण कनेक्शन आहे.
<chuckles> असं पण कनेक्शन आहे. <chuckles>
हा, आणि म्हणून अग्नितत्व ज्याची बॅलन्स, अग्नितत्व ज्याची बेस्ट, तो पैसेवालाच असणार, श्रीमंत.
म्हणजे पण मग ती बॅलन्स कशी होते? समजा दक्षिणेला सांगितलं तुम्ही की अग्नितत्व आहे, मग त्यासाठी ओके, ओके.
आग्नेय दिशेपासून दक्षिण दिशेपर्यंत अग्नितत्व आहे आणि आग्नेयाला म्हणून किचन असं.
हं.
त्याचं कारण असं, पूर्व आणि दक्षिण ह्याच्या जी मध्ये दिशा येते ती झाली आग्नेय दिशा.
हं.
पूर्व म्हणजे वारा म्हणजे वायू, वायू म्हणजे वारा हवा, आणि दक्षिण म्हणजे अग्नी.
हं. बरोबर.
आणि ह्याच्यात म्हणजे ह्या जे इथून जे वाहत येतं वारा वायू आणि इथून आग, आगीला वारा भेटला की आग भडकते आणि त्याचा जो मिड पॉईंट आहे म्हणून त्याला आग्नेय दिशा म्हटलं गेलं आणि म्हणून तिथे किचन असावं, आग्नेयाला म्हणून किचन असावं.
हं. ओके. म्हणजे आग्नेयाला किचन असावं. ओके.
आणि म्हणून त्याचं अग्नितत्व बोलतात, अग्नितत्व त्याचं बॅलन्स किंवा जास्त पण झालं अग्नी, फायर जर वाढली तुझं एलिमेंट किंवा अग्नितत्व जर वाढलं तुझ्या शरीरातलं, तुझ्या घरातलं, तर घरामध्ये क्लेश व्हायला लागतात.
हं.
माणूस अग्रेसिव्ह होतो, भडकू होतो, लहान मुलं चिडचिडी होतात, नवरा बायकोचं पटत नाही.
हं. हं.
तर म्हणून अग्नितत्व ही बॅलन्स राहायला तुझ्या बाकीच्या गोष्टींना पण मॅटर करते, जसं तुझ्या पैशासाठी.
ओके.
अग्नितत्व झाला, त्याच्या पुढे येतो पृथ्वी तत्व. तर पृथ्वी तत्व कुठून ते कुठपर्यंत, तर दक्षिणपासून नैऋत्यपर्यंत हा पृथ्वी तत्व. पृथ्वी तत्व काय काम करतो, तुझी स्टेबिलिटी असते ती पृथ्वी तत्वावर डिपेंड असते. तुझं पृथ्वी तत्व, तुझ्या घरातलं नैऋत्य दिशा ही जर स्टेबिलिटी असेल, स्टेबल असेल, तर तुझं हेल्थ, वेल्थ आणि रिलेशन स्टेबल राहणार.
हं.
ही स्टेबिलिटीची दिशा आहे. म्हणून इकडे एंट्रन्स किंवा इकडे विंडो ही सगळ्यात मोठा vastudosh मानला गेलेला आहे. दोन मोठे vastudosh आहे. ईशान्येला टॉयलेट नसावं, वॉशरूम नसावं, शौचालय नसावं.
हं.
तसंच नैऋत्यला दरवाजा, विंडो किंवा खड्डा
कारण ईशान्येला आपण बऱ्यापैकी म्हणजे देवाचं स्थान असतं.
देवाचं स्थान
मंदिर वगैरे आपलं ईशान्येला असायला हवं आणि तिथं जर आपण देवाच्याच जागी जर टॉयलेट बांधलं तर मग तो vastudosh होऊ शकतो.
असायला हवं. vastudosh होऊ शकतो. बरोबर.
ओके. मग हा एक पहिला vastudosh झाला आणि दुसरा कुठला सांगितला तुम्ही?
हां, नैऋत्यचं आपण नैऋत्यावर होतो, नैऋत्यावर मी सांगत गेलो किंवा परत ईशान्येचं आपण बोलतो ना, देवघर कुठे आहे तो क्वेश्चन आहे, तेव्हा करत गेलो.
ओके. नैऋत्य. हां. हां, हां. बरोबर.
तर नैऋत्यला तुझी स्टेबिलिटीची आहे, नैऋत्यला खड्डा आला, नैऋत्यला विहीर आली, नैऋत्यमध्ये तुझा दरवाजा आला, खिडकी दरवाजा का कुठल्या, हा तुझी स्टेबिलिटी हलणार लाईफमध्ये.
खिडकी, दरवाजा काही पण ओपनिंग समजा एखादा गॅप. हां.
तुला एवढा मोठा धक्का बसू शकतो की ॲक्सिडेंट्स होऊ शकतात, कार ॲक्सिडेंट्स, मर्डरपर्यंत पण होऊ शकतात आणि झालेले आहेत, आणि हार्ट अटॅक किंवा काही धक्का बसू शकतो मोठा आयुष्यामध्ये.
हं. ओके.
सो नैऋत्य दिशेला म्हणून एंट्रन्स नसावा,
काय असायला पाहिजे? एंट्रन्स नसावं म्हणजे भिंत असावी का?
भिंत असावी, एंट्रन्स असावी. नैऋत्य दिशेला एंट्रन्स असावी. नैऋत्य दिशेला तुझा घरातला सगळ्यात मास्टर माणूस आहे किंवा वयस्कर माणूस आहे, मास्टर म्हणण्यापेक्षा मास्टर बेडरूम तू ऐकलं असेल, नैऋत्य किंवा साऊथ वेस्टला मास्टर बेडरूम असावी.
हं, हं.
त्यापेक्षा नैऋत्याला घरातला सगळ्यात मोठा माणूस आहे जो रिटायर आहे आणि त्यांनी आता थोडी दगदग करावी नाही, स्टेबल असावं, आरामात राहावं, त्यांची बेडरूम नैऋत्यला असावी.
हं. ओके. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, की ज्या माणसांचं आयुष्यात बऱ्यापैकी कमवून झालंय, त्यांना फक्त आता स्टेबिलिटी पाहिजे, की मला शांत व्हायचंय, सेटल व्हायचंय.
हां, रिटायर आहेत. बरोबर.
तर मग त्यांनी नैऋत्यला त्यांचं बेडरूम असावं किंवा नैऋत्यला त्यांनी झोपावं.
हो, बरोबर. हो.
ओके. त्यानंतर नेक्स्ट?
नेक्स्ट आपली येते पश्चिम दिशा. पश्चिम दिशा ही आकाश तत्वाची आहे. आकाश तत्व एवढा महत्वाचा आहे की जेवढे तत्व आहेत ते आकाशाच्या खाली आहेत. आपण बसलोय ते आकाशाच्या खालीच आहे.
हं. बरोबर.
तर आकाश तत्व एवढा महत्वाचा आहे की आकाश तत्वाला पश्चिम दिशा येते आणि आकाश तत्व ही मॅनिफेस्टेशनसाठी पण मांडली जाते. किंवा काही घरांच्या उंच्या कमी असतात, घरांची उंची असते, हाईट ती कमी असते.
हं.
त्याच्या घरामध्ये आकाश तत्व कमी असेल तर त्याच्या इच्छापूर्ती होण्यासाठी थोडं लेट होतं.
हं.
किंवा अशा घरामध्ये गेल्यानंतर तुला थोडं डोकं दुखणं किंवा एक फील वेगळंच येतं.
हं. थोडंसं असं हं.
हा, निगेटिव्ह फील येणं किंवा मग असं वाटणं की डोक्यावरती काहीतरी ठेवलंय.
बरोबर. हं.
तर आकाश तत्व घराचं प्रॉपर असणं, त्यासाठी घराची एक प्रॉपर हाईट वास्तूच्या नियमानुसार. तर आकाश तत्व याच्यावरती काम करतं की मॅनिफेस्टेशन, ज्याचं आकाश तत्व चांगलं त्याच्या इच्छापूर्ती सगळ्या होणार.
ओके.
तर पश्चिम दिशेला आकाश तत्व आहे, पश्चिमपासून वायव्यपर्यंत हे आकाश तत्व आहे.
हं.
आणि आकाश तत्व जर तुझं बॅलन्स असेल तर तुझ्या इच्छा पूर्ण होण्यापासून कोणच थांबवू शकत नाही. म्हणून आकाश तत्वाचं एवढं महत्व आहे की जर तू बघशील कुठलाही सेलिब्रिटी, कुठलाही क्रिकेटर, कुठलाही फुटबॉलर किंवा ॲथलीट्स गोल मारल्यावरती आकाशाकडेच बघतो.
ओके.
ते तुझं सबकॉन्शियस माइंड म्हणून तिथे अटॅच असतं.
हां. <chuckles> बरोबर.
मग कोण आपण हां, हां,
म्हणजे कुठलाही स्पोर्ट्स पर्सन जर आपण पाहिलं, एखादं जर त्याने काहीतरी अचीव्हमेंट केली किंवा तर काही मागायचं पण असलं तो वरती बघतो.
तो वरच बघतो.
बघतो.
तर ते आकाश तत्वाचं असं फार महत्व आहे.
बरोबर.
आकाश तत्व ज्याचा बॅलन्स आहे किंवा पश्चिम ज्याचा vastudosh नाहीये, त्याला रिच होण्यापासून, श्रीमंत होण्यापासून कोणी अडवू शकत नाही.